विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेच्या सभेवेळी युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी तीव्र आंदोलन केलं. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे अध्ययन केंद्राचं काम रखडल्याचा तीव्र निषेध यावेळी करण्यात आला.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ इथं व्यवस्थापन परिषदेच्या सभेप्रसंगी विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावरती विद्यापीठातील नियोजित स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे अध्यासन केंद्र रखडल्यासंदर्भात युवासेनेच्या वतीनं युवासेनेचे सोलापूर विद्यापीठ प्रमुख लहू गायकवाड आणि युवासेनेच्या सेनेट सदस्य ॲडव्होकेट उषा पवार यांच्या आणि युवासेनेचे कॉलेज कक्ष सोलापूर जिल्हा प्रमुख तुषार अवताडे आणि पांडुरंग घोलप यांच्या उपस्थितीत आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
निषेध, जाहीर निषेध. विद्यापीठ प्रशासनाचा जाहीर निषेध. झोपेचं सोंग घेणाऱ्या प्रशासनाचा, झोपेचं सोंग घेणाऱ्या प्रशासनाचा. अरे जाहीर निषेध, जाहीर निषेध. विद्यापीठ प्रशासनाचा जाहीर निषेध. झोपेचं सोंग घेणाऱ्या प्रशासनाचा.
दीड वर्षांपूर्वी सिनेटची निवडणूक झाली होती. त्यानंतर सिनेट अधिसभेच्या पहिल्याच बैठकीमध्ये आमच्या युवा सेनेच्या senate member advocate Usha Pawar यांनी सोलापूर विद्यापीठातील अध्यासन केंद्रास स्वर्गीय शिवसेना प्रमुख सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी त्या ठिकाणी केली होती. दुसऱ्याच सिनेट अधिसभेमध्ये त्या नावाला सर्वानुमते मंजुरी मिळाली होती. परंतु नावाला मंजुरी मिळा मिळाली असताना देखील विद्यापीठ प्रशासनाने कोणतीही दखल न घेता फक्त नाव दिलंय असं, सोलापूर विद्यापीठानं नाव दिलंय असं सर्व शिवसैनिकांना, शिवसेना पक्षाला आणि एकूणच सर्वच सिनेट मेंबरला सांगितलं. परंतु कोणत्याही प्रकारचं अध्यासन केंद्र या ठिकाणी उभं झालेलं पाहायला मिळत नाहीये.